रस्ता प्रशासनाचे दुर्लक्ष. शिरूर अनंतपाळ ते होनमाळ जाणारा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून खराब झालेला आहे. या बाबतीत होनमाळ ग्रामस्थ व या रस्त्यावरील शेतकरी यांनी अनेक वेळा प्रशासनाला माहिती देऊन सुद्धा हा रस्ता दुरुस्त न केल्याने काँग्रेस पक्षाचे नेते बसवराज मठपती व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे प्रदेश सचिव महादेव आवाळे यांच्या नेतृत्वाखाली होनमाळ ग्रामस्थ व शेतकरी यांना सोबत घेऊन रस्त्यावर बेश्रमाची झाडी लावून लोकशाही मार्गाने आंदोलन करून हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अशोक कोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष व्यंकट हंद्राळे, शिवसेनेचे शहर प्रमुख सतीश शिवणे, होनमाळचे सरपंच हरणे, सोमेश्वर तोंडाळे, शेतकरी गुरुलिंग डिगुळे, विश्वनाथ हंद्राळे, महेश व्यवहारे, शिवदास उंबरगे, बाबुराव बर्गे, तानाजी वलांडे, येरोळे, संभाजी पारशेट्टे, पप्पू धुमाळे तसेच मोठ्या संख्येने शेतकरी व नागरिक उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी दिलेली खास प्रतिक्रिया.
नमस्कार, मी होनमाळचा सरपंच किशोर अशोक हरणे बोलतोय. गेले तीन वर्ष हा रस्ता पूर्णपणे खराब झालेला असून याची कोण दाद फिर्याद घेत नाही. जिल्हा परिषदेला वारंवार आम्ही माहिती देऊनही हा रस्ता पूर्णपणे अजून कोणीही दाद फिर्याद घेतला नाही. लहान मुलं, शाळेचे मुलं व शेतकरी वर्ग सर्वांना खूप
त्रास
खूप खूप त्रास होत आहे.
काही शेतकऱ्यांचे पडले, हात मोडले,
काही शेतकऱ्यांची पडले, काही हातपाय मोडले, पण तरी हा रस्ता कोण दाद फिर्याद घेत नाही. तरी आज आम्ही ह्या रस्त्यावरती बेश्रमाचे झाडं लावून निषेध केलेला आहे.
निषेध करतो. पंधरा ते वीस दिवसात
हा रस्ता वीस पंचवीस दिवसामध्ये नाही झाला तर आम्ही तीव्र आंदोलन करण्याची शासनाकडे संमत संमती घेऊन कर करणार आहे.
हा दुरुस्त नाही हां तर आम्ही तीव्र आंदोलन. करणार.
माझं नाव उद्धव बाबुराव शिवणे, राहणार शिरूर अनंतपाळ आणि ह्या होनमाळ रस्त्यावर माझं शेत असल्यामुळे हे जाण्यासाठी मला नेहमी इथे ह्या ठिकाणी त्रास होतो. असे बरेच शेतकरी आतापर्यंत ह्या रस्त्यात मोटरसायकली पडल्या, कोणाला मार लागलं, त्याच्यानंतर त्या होनमाळमधून इथं शिरूर अनंतपाळ येण्यासाठी जे काही बाळातीन वगैरे बाया असतील त्या लोकांना सगळा त्रास होतो. इथे ह्या ठिकाणी लेकराला शाळेत जाण्यासाठी त्रास होतो. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी आम्ही प्रत्येक वेळोवेळी शासनाला क शासनाला क कल्पना दिल्याच्यानंतर सुद्धा शासनाने कधी एकच दखल दखल दिली नाही. याच्यापूर्व भाई काय निलंगेकर काय कोणते नाही, संभाजी पाटील निलंगेकर ह्यांना सुद्धा वेळोवेळेस कल्पना दिली, तरी सुद्धा ह्या लोकांनी आतापर्यंत त्या गोष्टीचं लक्ष दिलं नाही. हे आतापर्यंत हे पंधरा वीस दिवसामध्ये हा रस्ता नाही दुरुस्त झाला तर आम्ही ह्या ठिकाणी तहसीलदार समोर त्याच्यानंतर ह्या रस्त्यावर आंदोलन करू, इतके हे शासनाला कळण्यात येतं.